औरंगजेब हा महाराष्ट्राचा घास घेण्यासाठी आला होता, पण छत्रपती शिवाजी महाराज एक दैवी शक्ती होते. औरंगजेबाने संभाजी महाराजांप्रती क्रूरता दाखवली. या औरंगजेबाचे गोडवे काही लोक गातात. हे गोडवे गाणारे देशद्रोहीच आहेत, असा घणाघात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. डोंबिवली पूर्वेत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक तरी गुण प्रत्येकाने अंगीकारला पाहिजे. हीच छत्रपती शिवाजी महाराज यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असेही प्रतिपादन एकनाथ शिंदे यांनी केले. या सोहळ्याला हजारोंच्या संख्येने डोंबिवलीकर उपस्थित होते.
पावन स्तंभ पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
इथल्या समस्त शिवभक्तांना याचं सकाळी दर्शन होईल आणि त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल असा हा छत्रपतींचा पुतळा आहे. आणि म्हणून प्रत्येक शिवभक्ताने महाराजांचं हे रूप डोळ्यात साठवून ठेवलं पाहिजे, कारण आपल्याला सतत प्रेरणा मिळत राहील. आणि याच पुतळ्याच्या साक्षीने या ठिकाणी आपल्या सगळ्यांना इतिहास रचायचा हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नवा इतिहास या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचा इतिहास. आणि म्हणून या पुतळ्याकडे पाहून आपण जनतेची रयतेसाठी राज्य करण्याची प्रेरणा घेतली पाहिजे. साडेतीनशे वर्षापूर्वी या भूमीला शिवाजी महाराजांच्या रूपाने कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला. शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे रयतेचं राज्य. जीवा पाड त्यांनी रयतेवर प्रेम केलं. परत स्त्रीला आई मानणारे शिवाजी महाराज हे प्रजा दक्ष होते. शिवरायांच्या गनिमी काव्याचे धडे आणि त्यांचा सत्कारही केला. पण श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमचंही मी मनापासून अभिनंदन करतो की एक वेगळी संकल्पना घेऊन आपण या चौकामध्ये हा पुतळा उभारला. खरं म्हणजे खऱ्या अर्थाने आज सकाळी देखील आज छत्रपती शिवाजी महाराजांचं एक भव्य दिव्य मंदिर त्याचंही लोकार्पण झालं. त्याचं भूमी मी भूमिपूजन केलं होतं आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्याचं आज लोकार्पण केलं. आज मी त्या ठिकाणी गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मापासून अगदी राज्याभिषेकापर्यंत सगळ्या घटना त्या ठिकाणी शिल्पाच्या माध्यमातून त्यांनी दाखवल्या. खरं म्हणजे आजचा दिवस खूप चांगला आहे. कालही शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला.
आज प्रत्येक डोंबिवलीकरासाठी, कल्याणकरासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण दिवस आहे. आज शिवजयंती निमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण जे आहे आज डोंबिवलीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये झालेला आहे. हा चौक जो आहे तो अगोदर घारडा केमिकलच्या नावाने ओळखला जायचा. त्याची ओळख पुसून या चौकाला नवीन ओळख म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक हे आजपासून देण्यात आलेलं आहे. डोंबिवलीच्या प्रवेशद्वारावरती हा पुतळा आज उभा राहिलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फक्त पुतळा नाही, हा प्रत्येकाला आणि प्रत्येक युवा पिढीला प्रेरणा देणारा एक स्मारक म्हणून जे आहे याच्या पुढे आपण सगळे लोक बघणार आहोत. मला वाटतं आजच्या दिवशी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथे उभा राहतो, माझ्यासाठी देखील खूप आनंदाना आनंदाचा दिवस आहे, समाधानाचा दिवस आहे की कित्येक वर्षापासून लोकांची मागणी होती की डोंबिवलीचे जे प्रवेशद्वार आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा राहायला पाहिजे. ती आज मागणी पूर्ण झालेली आहे. मी यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री दोघांचेही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज हे गेल्या अडीच वर्षापासून ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये कारभार सुरू आहे, जो जो निधी लागला या कल्याण लोकसभेसाठी तो तो निधी देण्याचं काम तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, नेहमी त्यांचं बारीक लक्ष जे आहे ते कल्याण लोकसभेवरती राहिलेलं आहे आणि कल्याण लोकसभेच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी देण्याचं काम केलेलं आहे. मी सगळ्यांचं खूप खूप शासनाचं त्याचबरोबर महानगरपालिकेचं देखील खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त करतो. मी सगळ्यांना शांततेचं आवाहन आपल्या माध्यमाने इथे करू इच्छितो आणि मला वाटतं याच्यामध्ये जर कोणी दंगल भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर याच्यावरती देखील कठोर असं शासन जे आहे ते झालं पाहिजे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षामध्ये एकही दंगल नाही, चांगल्या प्रकारे जे आहे हे शासन काम करतंय, लोकांपर्यंत हे शासन जातंय, वेगवेगळ्या योजना घेऊन हे शासन जातंय. मला वाटतं काही लोकांना जे आहे ते बघवत नसेल तर त्यांना देखील मी आवाहन करतो की या महाराष्ट्रामध्ये जे आहे ती शांती जी आहे ती अशीच नांदू द्या, कुठेही जे आहे गालबोट लागेल असं जे आहे वक्तव्य देखील करू. अबू आझमी सारखी जी शब्द जे आहे ते माझ्या आता तोंडात आले होते, पण त्याच्यावरती माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी पण सांगितलेलं आहे की त्याच्यावरती जे आहे त्याला महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार, त्यांच्यावरती जे आहे ते देशद्रोहाचा कलम जो आहे तो लागला पाहिजे. आणि मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने इथून सांगू इच्छितो की प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खान की कबर तो झाकी थी, औरंगजेब की कबर अभी बाकी है. अरे, ज्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये किती लोकांच्या कबरीवरती जाऊन जे आहे हे पुष्पगुच्छ जे आहे हे वाहिलेले, हे प्रश्न जे आहे हे जाऊन त्यांना पहिले विचारले पाहिजे. आणि ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना जे आहे मोदीजींवरती बोलण्याचा अधिकार नाही आहे. त्यांना त्यांची जागा जी आहे ती लोकांनी या इलेक्शनमध्ये जे आहे हे दाखवून दिलेली आहे की हिंदुत्व सोडल्यामुळे जे आहे ते काय होतं. पानिपत जे आहे विरोधकांचं करण्याचं काम त्या निवडणुकीमध्ये लोकांनीच केलेलं आहे आणि मला वाटतं आत्ता तरी याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे.